गंगापूर खुलताबाद विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार प्रशांत बंब व आमदार सतीश चव्हाण यांच्यात तुल्यबळ लढत झाली. खुलताबाद तालुक्यातून आमदार सतीश चव्हाण यांना तीन हजारांच्या मताची लीड होती. मात्र खुलताबाद मतदारसंघाची मोजणी संपल्यानंतर गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा आमदार प्रशांत बंब यांनी मताधिक्य मिळवलं. आमदार सतीश चव्हाण हे पिछाडीवर गेले तर शेवटपर्यंत पिछाडीवरच राहिले. आमदार प्रशांत बंब व आमदार सतीश चव्हाण यांच्या अटीतटीत झालेल्या या लढतीमध्ये सत्ताविसाव्या फेरीअखेर आमदार प्रशांत बंब यांनी आमदार सतीश चव्हाण यांच्यावर पाच हजार पाचशे नऊ मतांनी आघाडी घेऊन सतीश चव्हाण यांना पराभूत केले. यावेळी बोलताना आमदार प्रशांत बंब म्हणाले की हा माझा विजय नसून विकासाचा विजय आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे, अशी पहिली प्रतिक्रिया आमदार प्रशांत बंब यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
सर्वप्रथम मला साथ देणाऱ्यांना सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. सर्व गावागावातील माझे कार्यमित्र, सर्व जनता, आई वडिलांचा, मित्रांचा, घरच्यांचा, सर्वांचाच चांगले संस्कार आणि चांगले त्यांचे आशीर्वाद, लहानांची म्हणजे लहान भावापासून तर सगळे जे माझे मित्र आहेत ते पण भावासारखे, त्या सर्वांची पण मला चांगली साथ भेटली. या सगळ्याचा परिपाक तुम्ही बस बघताय की मी चौथ्यांदा आज पुन्हा गंगापूर खुलताबाद मतदारसंघ हा आमदार झालेलो आहे. प्रचंड वेगवेगळ्या तुम्हाला सर्वांना माहिती चालू होतं, पन्नास हजाराने हरेल, यो होईल क्यू होईल. मलाही माहीत होतं राज्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर चालू होते आणि त्या फॅक्टरमध्ये माझी पण सर्कस होती. मला अगोदरच जाणवलं होतं विकासाचा मुद्दा हा थोडा बाजूला पडलेला होता. मी प्रचंड विकास करून सन्माननीय माझ्या विरोधात जे आत्ता आहेत, सतरा वर्षामध्ये पाच पैशाचं पण काम नव्हतं त्यांचं, फक्त प्रचंड विकास प्रचंड विकास हे दोन्हीकडे तीस कोटींची फक्त, माझे चार हजार आठशे कोटींची, याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण समजू शकता. असं असताना विकासावर ही निवडणूक झालेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून तरीही मला जाणवत असतानाही कोणतेही पाऊल किंवा कोणताही विचार आम्ही दुसऱ्या मनात न आणता फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर मी आणि माझ्या सर्व मित्रांनी ही निवडणूक लढवली. आणि तुम्ही बघताय सगळ्यांना विकासाचा मुद्दा चालणारच नाही किंवा जे काही म्हणत होते, आज जवळपास पाच हजार प्लस मतांनी मी आज चौथ्यांदा जिंकलेलो आहे. पुन्हा एकदा सर्वांचेच आभार.
आमदार साहेब, तुम्ही आता मंत्री होणार आहे, प्रथम प्राधान्य कशाला देणार म्हणजे दोन्ही दोन्ही तालुक्यात?
बघा, मी मंत्री होणार नाही होणार, पण मी माझ्या पूर्ण इलेक्शनमध्येच माझे प्राथमिकता सांगितलेल्या आहे. मला माझे कामं करताना मंत्रीच व्हायला पाहिजे असं काही नाही. मी जसं सिंचनाची कामं आहेत, त्या योजना सुरू आहेत, त्या अजून लोकांपर्यंत म्हणजे प्रोग्रेसमध्ये आहेत. ज्या योजना तीन तीन वर्ष चालतात अशा दीड दीड वर्ष संपलेल्या आहेत. उर्वरित दीड वर्षामध्ये त्या पूर्ण करून घेणे आणि आता होतील पण, कारण की आमची सरकार आलेली आहे. आणि म्हणजे श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब पण माननीय मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील अशी आम्हा सर्व पक्षीय आमदारांची सर्व पक्षीय आमदारांची इच्छा पण आहे. मी बऱ्याच जणांना मी कॉन्टॅक्ट केलेला पण आहे आणि म्हणून बाकी नवीन भरपूर संकल्पना आहे, भरपूर म्हणजे कारण त्यांना मनामध्ये स्वप्न आहेत मतदारसंघाकरता. आणि तुम्ही सर्वजण याला साक्षीदार आहात की मी ज्या ज्या निवडणुका जिंकलो त्या त्या वेळेला मी जे सांगितलं होतं ते तर केलंच, त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. एक तीन महिने ते चार महिने, साधारण सहा महिने एक मी पूर्ण एक ब्ल्यू प्रिंट माझी तयार करणार आहे. आणखी पुढची मागच्या कामांना धक्का न लावता मागची कामं पूर्ण करून घेताना, आणि विश्वास ठेवा पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यात मी क्रांतिकारक म्हणजे असे निर्णय घेईल की माझ्या मतदारसंघामध्ये घेतलेल्या निर्णयामुळे राज्याला फायदा होईल त्याचा, असे मी सगळे मुद्दे घेणार आहे. खरोखर जनतेला जातं. त्याचं कारण असं की ज्या जे काही सांगण्यात येत होतं, जे काही जनतेमध्ये होतं. आणि बघा जनतेमध्ये का आम्ही पुन्हा का आलो, दोन वर्षाचा जो विकास केलाय आम्ही सन्माननीय म्हणजे दोन हजार एकोणावीसला आम्ही सरकार बनवण्यात जमा झालो होतो, बरोबर झालो होतो. अचानक आम्हाला जो धोका बसला ते ठीक आहे, आता कोण काय शब्द वापरेल, कोण काय शब्द वापरेल, कोण काय शब्द वापरेल, मी त्याच्यात जात नाही. पण जे काही झालं होतं आणि त्यानंतर शेवटी आम्ही पण राजकारणी आहोत, आम्ही पुन्हा सत्ता काबीज करून जी कामं केली, प्रचंड जनतेला विश्वास आलाय की हेच डेव्हलपमेंट करू शकतात, हेच कामं करू शकतात. आणि म्हणून आज पुनश्च एकदा आमची सरकार विराजमान होत आहे.
आमदार साहेब, तुम्ही म्हणले होते अगोदर का सत्तर हजारच्या लीडनं निवडून येणार, पण नेमकं काय आता एवढी अटीतटीची का झाली ही निवडणूक? काय
बघा, परीक्षण करावं लागेल. तुमचं म्हणणं बरोबर आहे. लीडमध्ये मी पहिल्यांदा इतका कमी लीडने आलेलो आहे, परीक्षण करावं लागेल. बरेच लूप होल्स मला जेव्हा मी बोललो त्यानंतर मी गावागावात जेव्हा गेलो बऱ्याच गोष्टी मला जाणवल्या, त्या मला शॉकिंग होत्या खरं म्हणजे. म्हणून मी माझी सगळी पद्धती बदलून शेवटच्या टप्प्यामध्ये टोटल निवडणूक बदलवून म्हणजे केवळ पंधरा दिवसामध्ये, पंधरा ते वीस दिवसामध्ये आणि मी विजय प्राप्त केला आहे.
काय नेमकं काय वाटलं तुम्हाला गावागावात जाऊन काय वाटलं?
नाही, गावागावामध्ये काय होतं की काही थोडेसे अंतर्गत वादावादी जास्त होते, म्हणजे जी मला लक्षात नाही आली कधी पण.
जसं
तर दोघांच्याही चुका नसतील, काही समजण्यामध्ये गैरसमज असतील, काही मांडणीमध्ये गैरसमज असतील, हा विषय होता. आणि दुसरं एक बघितलं मी की जनतेबरोबर मी जेव्हा चर्चा करायचो सगळी, तर इतकी डेव्हलपमेंट, समजा आता चाळीस गावामध्ये ही योजना आणली आहे, ऐतिहासिक योजना आणलेली आहे. आणि मी जेव्हा जेव्हा जनतेला सांगितलं की तुम्ही ही हातात निवडणूक घ्या, तर मला जाणवलं नाही की जनतेने हातात घेतलेलं आहे. थोड्याशा या मराठवाड्यामध्ये त्याचं हे आहे, मी टप्प्याटप्प्याने त्याला सुधरवेल. याचा अर्थ असा की आम्हाला जनतेमध्ये जास्त समज, म्हणजे जास्त समजून सांगण्याची किंवा त्यांना या प्रवाहात काय चालतं हे समजून आणण्याची जास्त जबाबदारी आमची झालेली आहे असं मला वाटतं.
आपण आता चौथ्यांदा आमदार झाले आहात आणि आपलं मंत्रिपद हे निश्चितच आहे. मग आपल्याला कोणतं खातं आवडेल?
आणि मी आत्ताच सांगितलं की मंत्रिपद मला मिळो या न मिळो, मी टोटली विकासावर काम करत असतो. तुम्ही बघितलं असेल तीन टर्म झाले, मी प्रत्येक टर्मला समजा असं हे नाही, परंतु मंत्र्यांच्या मंत्री महोदयांच्या बरोबरीने किंवा त्यापेक्षा पण जास्त कामं मी करून दाखवलेली आहे. म्हणून जे माझा पक्ष निर्णय घेईल तो मला शिरसावंद्य आहे.
बरं, आपण म्हणला होता का मी आता शिक्षण संस्था ताब्यात घेणार, नेमकं किती दिवसात घेणार?
मी बोललेलो आहे मार्च म्हणून. आता मी नुसतंच काय असं वल्गना नाही केलेली, मी त्याचा बरोबर अभ्यास करणार आहे, कारण की त्या शिक्षण संस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेची आणि आमच्या नवयुवकांची ससेहोलपट होते, विनाकारांचे डोनेशन्स घेतले जातात, छळावृत्ती होते, कित्येक बिल्डिंगचे पैसे गव्हर्नमेंटकडून येत येतात आणि ते होतात की नाही याची शंका उपस्थित झालेली आहे. आणि अशा शिक्षण संस्था जर केल्या आणि त्याच्यामुळे हेतू पुरस्कार अशा संस्थांवाले सरकारी शाळांचा नायनाट करतायत, जिल्हा परिषदच्या शिक्षकांना त्यांनी शिकवूच नये असे षडयंत्र रचतात. इतका कलेलठ्ठ पगार घेऊन सुद्धा त्यांचे स्वतःचे मुलं म्हणजे स्वतः घेत आहेत दीड लाख एक लाख आणि स्वतःचे मुलं या संस्थेत किंवा अशा प्रायव्हेट शाळेत टाकतात की जे पंधरा हजार पण त्यांना पगार नाहीये. ह्याच्यात सगळं आलं. आणि दुसरं माझं म्हणणं असं आहे, मी एकट्यानेच याला पुढे नेण्याची गरज नाही आहे. सर्वात प्रथम मीडिया, नंबर दोन प्रत्येक राजकीय पक्षाने ते निवडून येऊ अथवा न येऊ, नंतर म्हणजे माननीय न्यायालयाने पण, कारण न्यायालयामध्ये पण जी प्रकरणं असतात या बाबतीतली त्याच्यामध्ये निकाल अशा वेळेला प्रायोरिटीनी, जसं फास्ट ट्रॅक कोर्ट असतात की पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत आहेत. म्हणून आपण जे बोललात ते फार मोठं वर्क आहे, पण मी त्याला सोडणार नाही. मला ह्या माझ्या पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ द्यायच्या नाही. हा बोला.
आमदार साहेब.
सगळ्याच फॅक्टरचा फायदा झालेला आहे, त्यात लाडकी बहीण या योजनेचा पण फॅक्टरमध्ये आम्हाला फायदा झालेला आहे.
भाऊ, तुम्ही अ, शब- अ, प्रचाराच्या उत्तर संध्येला आपण सांगितलं होतं की जी समाजाला म्हणा किंवा आपल्या देशाला जी कीड लागलेली आहे ती म्हणजे व्यसनाची, आणि त्या ठिकाणी आपण जे काही अ, अवैध धंद्याविरुद्ध किंवा दारूच्या विरुद्ध आपण एल्गार पुकारणार आहात, ते बंद करणार आहात, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
करणार आहे. बघा, काही गोष्टी अशा आहेत की त्या प्रॅक्टिकली थोडंसं जसं आता शिक्षक मुद्दा आहे, शिक्षकांना इतक्या जणांची साथ असते, जे कोणी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून निवडून जातात आमदार, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांची प्रचंड त्यांना साथ असते. ती साथ विनाकारणची असते. म्हणजे शिक्षणाचा दर्जावर जेव्हा आमच्यासारखा मुलगा बोलतो तेव्हा त्यांनी त्यांना साथ द्यायला नको असं असतं.
पवारप्पा.
आणि म्हणून असल्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याचं मी पाठपुरावा करून बरोबर त्याला मार्गी लावतो. माझ्यापेक्षा कितीतरी पटीने माननीय देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी आहेत आणि ते आहेत, तर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आता मी निवडून आल्यानंतर मी जेव्हा बोललो तेव्हा सगळा असा हे होतं. त्यानंतर बरेच चांगले व्यक्ती माझ्यापेक्षा पण चांगले काम करणारे असतात, म्हणून तो विचार मी बाजूला ठेवला.
भविष्यामध्ये अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, तर आता हा कार्यकर्त्यांनी ज्यांनी झटून काम केलं, अगदी प्रामाणिकपणे स्वतः प्रशांत बंब समजून कार्यकर्त्यांनी काम केलं आणि त्यामुळे तुमचा हा विजय झाला नक्कीच. तर आता अ, हा विजयाचा वारू असाच पुढे जाणार का?
भारतीय जनता पार्टी, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि सन्माननीय अजितदादा साहेबांची राष्ट्रवादी, या तिघांचा मिळून विचार आम्ही करून हंड्रेड पर्सेंट जबरदस्त निवडणुका लढवणार. आणि विश्वास ठेवा, कोणत्याही म्हणजे या संस्था ऑटोनॉमस बॉडीज ह्या आमच्या ताब्यातून जाणार नाही. आज काय तुम्ही बघितलेलं आहे, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो किंवा कोणत्याही असो, मार्केट कमिटी असो वगैरे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या आम्ही ताब्यात ठेवून जनतेचा विकास, जनतेचं काम आम्ही करणार. विकासावर लक्ष ठेवा, आमदारांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. गावोगावी आमदार आलं पाहिजे हे तुम्ही म्हणणं आहात, त्याला ते लोकप्रतिनिधी झाले म्हणजे त्यांनी गावागावात येणं. समजा मी लोकप्रतिनिधी आहे, दोनशे वीस मला गाव आहे, साडेआठशे वाड्या वस्त्या आहेत, इतका मोठा प्रचंड सगळा आवाका आहे, मोठा मतदारसंघ माझा आहे, मला इतकी कामं करण्याकरता फिरावं लागतं आणि मी दिवस रात्र त्या बाबतीतच काम करत असतो. म्हणून माझी विनंती आहे, जे काही त्यांच्या समस्या असतील लेखी स्वरूपामध्ये, तुम्ही नाही जरी आले माझ्या कार्यालयात, लेखी स्वरूपामध्ये माझ्या मेलवर टाका. मी पंधरा दिवसाच्या आत होत असेल तर करून देईन, नाही होत असेल तर त्याला सांगेल ही कारण आहे, ही होत नाही. दुसरं, समजा आम्ही विसरलो पंधरा वर्षात, एक रिमाइंडर टाकलं पाहिजे, एक महिन्यानंतर दुसरं रिमाइंडर पाठवलं, मग त्याच्यानंतर टाकायची गरज नाही, मग तिथे कुठेतरी आम्ही चुकलोय असं समजण्यात येईल. म्हणून माझी सर्व मतदारसंघाच्या सगळ्या जनतेला विनंती आहे, तुमच्या ज्या काही समस्या असतील लेजिटिमेट, त्या तुम्ही कृपया मला माझ्या मेलवर लिहून पाठवत जा. आणि रविवारी मी तर दिवस ठरवतोय, मी सांगितलं होतं की बाबा जानेवारी फेब्रुवारी जानेवारीपासून साधारणतः मी दिवस ठरवेल, मी कार्यालयात एक दिवस बसणार आहे. आता मी ठरवतोय की महिन्यातनं तीनदा बसायचं, चारदा बसायचं, दोनदा बसायचं, खुलताबाद घ्यायचं, गंगापूर घ्यायचं, हे सगळं मी ठरवेल स्ट्रक्चर. त्या पद्धतीने ते मला स्वतःला सुद्धा स्वतःला सुद्धा ते भेटू शकतात. पण जास्तीत जास्त त्यांनी मला जे काही बोलायचं आहे ते लेखी बोलावं, ही मी त्यांना विनंती करेन.
भाऊ, शेवट.
बघितलं ना, समजा त्यांची जेव्हा जेव्हा सत्ता येते किंवा ते निवडून येतात तेव्हा सगळं बरोबर झालं सांगतात ते, कायमच त्यांचं आहे. आणि समजा मला असं वाटतं की त्यांनी ई व्ही एमवर बोलायच्या अगोदर सगळ्यात पहिले निवडून आलेल्या आमदारांनी राजीनामा देऊन टाकला पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला ई व्ही एमवर, कारण की ते पण जिंकून आले म्हणजे ई व्ही एमचाच दोष असणार आहे नाही का. आणि म्हणून त्यांनी अगोदर राजीनामा द्यावा. कित्येक वर्षापासून ते बोलतायत, त्याच्यामध्ये कोण सगळे माननीय high court, supreme court, apex कोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ठीक आहे, हरणाऱ्याला दुसरं काय म्हणतात, रडीचा डाव खेळणं यापेक्षा त्यांच्याकडे आणि राऊत साहेबांसारखे हे खरं म्हणजे मला असं वाटतं की आमच्याचकडचा एक माणूस राऊत आम्ही तिकडे पाठवला असावा आणि त्यांच्याकडनं त्या पक्षाचा सगळ्यांचा ऱ्हास, माननीय शरद पवार साहेबांचा, माननीय उद्धव साहेबांचा यांचा लॉस झाला असावा, कारण की ते जेव्हा जेव्हा बोललेत तेव्हा त्यांचे सगळे पक्ष नस्तनाबूत झाल्यासारखे आहे. आणि म्हणून राऊतनी जी जी काही भूमिका राबवली राऊत साहेबांनी ती आमच्या फेवरच गेली.
भाऊ, अ, विकास कामांच्या सोबतच जोड म्हणजे आपण बघितलं तर एक साधारणतः पाच साडेपाच हजार कोटीचे विकास काम आणि काही आणखीन पाईपलाईनमध्ये दहा हजार कोटीच्या आसपास तो आकडा जाईल समजा. याच्यासोबतच अ, तुम्ही आणखीन सर्व धर्मियांसाठी जी अ, प- यात्रा राबवली आणि तरुणांसाठी एक पर्यटन यात्रा राबवली, तर ते भविष्यामध्ये याच्यामध्ये काही बदल करून काही स्वरूप बदलणार आहे, चालू ठेवणार आहेत की थांबवणार आहात?
नाही, मी त्याला सातत्याने चालू ठेवणार आहे, कोणतेही बंद करणार नाही. आता जसं मी सांगितलं, पुढच्या वर्षी आम्ही राहिलेल्या दोनच्या ट्रेन पण करणार आहोत, याच्यामध्ये कोणताही माझा फरक पडणार नाही. बघा कसं असतं, मी एक लोकप्रतिनिधी आहे नाही का, लोकांवर राग नसता काढायचा, आपण कुठेतरी समजावण्यामध्ये कमी पडलो असेल असं समजायचं असतं. आणि मी हे मानतो, मला निसर्गावर प्रचंड विश्वास आहे, मला त्यांच्याकडनं अजून काहीतरी करून घ्यायचं असेल म्हणून मला जिंकून तर दिलंय, पण जे झालं ते चांगल्याकरता झालं असं मी मानतो. म्हणून मी कोणताही राग जनतेवर काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण की पाच हजार प्लस ते निवडून आलेलं आहे.
हो, आतापर्यंत सगळ्यात मोठा जो लासूर स्टेशनचा जो प्रश्न होता, आतापर्यंत जे स- सगळ्यात त्याच जळा सोसावं लागत आहे, तर जे रेल्वेचा उड्डाणपुलासंदर्भात, त्याबद्दल आपण काय म्हणता?
मार्च महिन्यापर्यंत त्याच्या सगळ्या परवानग्या आपण घेतोय आणि मार्चलाच माझे टेंडर निघतील. तो उड्डाणपूल नाही होणार लासूरवर, अंडरग्राऊंड आपले दोन हे होतील त्याच्यामध्ये, आणि उड्डाणपूल आपण भानवाडी आणि लासूर स्टेशन यांच्या मध्यभागावरून घेतोय. त्याच्या जवळपास सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत, त्याला तीन चार महिन्याची प्रोसेस लागते, तीच फक्त शिल्लक आहे, मी करेन.